नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आठ महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे. यापैकी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढ संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भातील सविस्तर निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सदरच्या मंत्रिमंडळ निर्णयानुसार राज्यातील सहा विभागीय आयुक्त कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील कंत्राटी विधी अधिकारी यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यातील सहा विभागीय आयुक्त कार्यालये आणि जिल्हाधिकारी कार्यालयात कंत्राटी तत्वावर विधी अधिकारी यांची नियुक्ती करण्यात येत असते. या अधिकाऱ्यांना सध्या एकत्रितरित्या पस्तीस हजार रुपये इतके मानधन देण्यात येते. हे मानधन कमी असून ते वाढवण्यासंदर्भात विधी अधिकाऱ्याकडून निवेदन देण्यात आले होते. त्यांच्या मागणीचा विचार करून दरमहा पंचेचाळीस हजार रुपये इतके मानधन आणि दूरध्वनी आणि प्रवास खर्चापोटी पाच हजार रुपये देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे या विधी अधिकाऱ्यांना आता दरमहा पन्नास हजार रुपये इतके मानधन मिळणार आहे.